New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील सूर्योदय नगरमध्ये मोबाईल टॉवरसाठी इमारतीवर अनधिकृतपणे बांधकाम सुरू होतं. त्याला नागरिकांनी विरोध करून हे बांधकाम थांबवण्याची मागणी महापालिकेकडे केली होती. तरीही पुन्हा हे बांधकाम सुरू होतं. त्यामुळे आज नागरिकांनी पुन्हा महापालिकेत धाव घेऊन बांधकाम थांबवण्याची मागणी केल्यानं अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून हे बांधकाम थांबवलं. इचलकरंजीतील सूर्योदय नगरमध्ये दत्तात्रय कणोजे, महेश कणोजे यांची इमारत आहे. या इमारतीवर मोबाईल टॉवर उभारण्यासाठी अनधिकृतपणे बांधकाम सुरू होतं. त्याला सूर्योदय नगर भारतमाता हाऊसिंग सोसायटी परिसरातील नागरिकांनी विरोध दर्शवला होता. याबाबत महापालिकेत धाव घेऊन कारवाईची मागणी केली होती. त्यामुळे महापालिकेनं 2 महिन्यापूर्वी बांधकामाबाबतची कागदपत्र सादर केल्याचे आदेश दिले होते. आता पुन्हा हे बांधकाम सुरू झाल्यानं भागातील माजी नगरसेविकेचे पती बाबासाहेब कोरे, नगरसेवक मनोज हिंगमिरे यांच्यासह भागातील नागरिकांनी महापालिकेत धाव घेतली. यावेळी सहाय्यक नगर रचनाकार OS Gholkar यांनी संबंधितांना प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्याबाबत नोटीस बजावल्याचं सांगितलं. मात्र नागरिकांनी प्रत्यक्ष पाहणी करून अनधिकृत बांधकाम थांबवण्यावर ठाम होते. त्यामुळे घोलकर यांनी प्रत्यक्ष पाहणी करून बांधकाम थांबवलं. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.